नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
पण मम्मी
तर आम्ही कुठे चाललोय काय तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ आज येणार आहे. तर मी एकटीच दिसते का तुम्हाला इथं? बघा खूप मोठं कॅम्प चालू आहे. तर आम्ही चाललोय मैत्रिणी मैत्रिणी बाहेर. तर कुठे चाललोय काय ते मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला मग पुढे भेटू.
रस्ता केला असेल छोटा.
तर मंडळी बघा इथे येऊन थांबलेलो आहे, अजून बसचं काय पत्ता नाही. हे बघा आमच्या इकडला बस स्टँड आहे हा. <laughs> सगळे येणार व्हिडिओमध्ये, नीट राहा. हे बघा इथं थांबलेलो आहे, अजून काय बसचा पत्ता नाही. देवदर्शनाला चाललोय आम्ही, देवदर्शनाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय त्याला पण येते.
ए पडशील दीदी, कुठं बसताय आणि काय सांगता येत नाही. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
पैसे आणले, भरपूर आणले, भरपूर आणले.
हां, गरीब माणसं आहे हो आम्ही, तुमच्यासारखं आहे होय आम्ही श्रीमंत.
ताईने कुर्ता आणले. काय अहो.
मित्रांनो गरीब माणसाला थोडा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. गरीब माणसं आहे हो, त्यामुळे यूट्यूब चॅनल खोललंय. काय करा, कोण सपोर्टच करत नाही. तर चला मग बघू आता बस कधी येते काय.
फायनली बस आलेला आहे, आम्ही बसलेलो आहे बसमध्ये. तर पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही कुठे चाललोय काय.
बघा किती सुंदर आहे मंदिर, खरंच छान वाटलं इथं आले की.
आम्ही आलोय मायक्का देवी मंदिरामध्ये. कळंबोळी इथे मंदिर आहे मायक्का देवीचं. तर खूप छान, खूप सुंदर मंदिर आहे.
चला
पहिल्यांदा आम्ही इथे आलेलो आहे.
चला,
तर तुम्ही पण दर्शन घ्या आमच्यासोबत.
गर्दी पण नाही ना.
बघा किती सुंदर मायक्का देवीचं मंदिर आहे. मला तर खूप आवडलं. इथे येण्यासाठी खूप इच्छा होती. आमची इच्छा आज पूर्ण झालेली आहे.
ए घरीच जायचं आता,
तुला उशीर झाला तर ताईला सगळं काय कमी आहे आपण
जाऊया आता. आपला रस्ता इथंच आहे, जाऊ.
का तुझं
हा जातो आता. इथे कामोठ्याला जायचंय तुम्हाला? आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माहित आहे ना? तर अश्विन ताईंचं आज भेट झालं, खूप छान वाटलं आम्हाला.
तुम्हाला किती पाडा? हा, तुम्हाला किती ताई पाडा?
कळंबोलीला इथं मायक्का देवीच्या मंदिराला आलो होतो आम्ही. खूप छान वाटलं सगळं इथं मंदिराला वगैरे जाऊन, ताईंना भेटून वगैरे. तर चला मग.
तसंच आम्ही इकडे बघा भाजी मार्केटमध्ये आलेलो आहे. कामोटामध्ये भाजी मार्केट आहे. तसंच सर्व घरगुती वस्तू पण इथे मिळतात, लहान मुलांचे कपडे वगैरे. तर भाजी मार्केट आहे म्हटलं थोडं भाजी घ्यावं म्हणून भाजी मार्केटमध्ये आम्ही आलेलो आहे.
काय घ्यायला आलाय बघू काय?
वो इसका बेटा कार्ड है वो.
दस में दो.
नहीं ना अंकल.
दे दो दस को.
नहीं.
मम्मी दे मला दहा रुपये.
कोणता कलर पाहिजे तुला? ग्रीन ना? ग्रीन ना?
पोकेमॉन पोकेमॉन.
मग
तुम्ही बघू शकता इथे बघा घरगुती लागणारे छोटे छोटे वस्तू सर्व
वीस आहे बाळा.
अरे थांब, काय उघडतात माझं आहे ना.
मिळतात.
काका पंधराला
कितीला कितीला काय आहे ते? का त्याच्यामध्ये काय आहे?
चल दे, चल दे, चल दे, दे दे.
वीसला. चल दे.
काय आहे त्याच्यामध्ये?
खेळायचं आहे.
थांब, तुला पाहिजे, थांब.
एक पीस मला दाखव.
पाच रुपये काय तर घेऊन टाकते बारकी चुनाचे डब्बे बिब्बे. चुन्याच्या डब्याला काय आग लावू? चुना खातोस का तू?
चला.
हे बघ अर्चना, पाच रुपये बघ.
अगं, हे आहे मुलींसाठी.
तर म्हणलं ड्रेसचे दुकान लई भारी भारी दिसायला लागलेत, म्हणलं ड्रेस तरी बघूया म्हणून आलो.
लॅगेजेस. बघूया. नको.
तर बापरे, रेट तर विचारूच नका.
कसं वस्तू बघायला म्हणणं पत्ता पण व्यक्तीचा.
तुला आता घेऊन आले चकोले जाऊ आता घेऊन.
मी डबल येणार. हम नहीं आते किसकी तरफ.
करा खरेदी करा बरोबर श्रेयस खरेदी करा बरोबर.
तेरी आहे पैसा मस्त.
आला बघ, हे एक हे एक आला बघ रबाडा.
घ्या बरा बरा, पाहिजे तसं ड्रेस.
पॉलिस्टर मध्ये काढा की भैया, कॉटन पॉलिस्टर मध्ये काढा, हे नेटचे आहे. किती आहे बघा. हम्म.
हॅलो.
हाय, चाललोय गाडी.
ड्रेसच्या दुकानात आलोय बघा इथे.
इकडनं दोन नंबर.
ही अर्चना, अर्चना, अर्चना,
ही छोट आहे आणि ही ना.
खरंच की.
आतमध्ये ये ना. ऐसे हा ये.